नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या आपल्या लाडक्या आवडत्या यूट्यूब चॅनलला मी ऋषिकेश पगार, माझे मार्गदर्शक आदरणीय डॉक्टर सुनील देंडे सरांसोबत आपलं खूप खूप स्वागत. मित्रांनो, आजचा व्हिडिओचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. एप्रिल व मे टोमॅटो लागवड केलेल्या शेतकऱ्यांसाठी आजचा व्हिडिओ आहे. एप्रिल व मे महिन्यामध्ये तीस ते चाळीस टन एकरी उत्पादन मिळवत असताना आपल्याला वीस ते चाळीस दिवसाचं कामकाज कसं केलं पाहिजे त्यावर आपण सखोल माहिती सरांकडनं जाणूनच घेणार आहोत. पण त्या अगोदर आपण शेतकऱ्यांकडे जाऊ, आपण शेतकऱ्यांचं नाव जाणून घेऊ. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
माझे नाव संदीप रंगनाथ सांगळे, राहणार धुळवाड, पोस्ट पिंपळे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
आपला किती दिवसाचा प्लॉट आहे हा?
आज हा चोवीस दिवसाचा प्लॉट आहे.
किती तारखेची लागवड होती?
अठरा एप्रिलची लागवड आहे.
आपल्याला काय जाणवलं चोवीस दिवसामध्ये?
नाही, चोवीस दिवसामध्ये आपल्याला जे फुटवे पाहिजे होते, जेवढे दरवर्षी राहतात त्यापेक्षा जास्त मिळाले. आणि एकंदरीत आपल्याला जे सरांचं मार्गदर्शन लाभले ते खूपच चांगले. आणि माझं म्हणण्याचा उद्देश आहे का आपण इतका खर्च जो करतो ना, आम्ही दरवर्षी याच्यापेक्षा जास्त खर्च करायचो, पण असा फुटवा अशी पत्ती कधीच मिळाली नाही आणि ती पत्ती आज आपल्याला मिळाली आहे.
एकंदरीत चोवीस दिवसात आपण समाधानी?
एकदम खूप समाधानी.
मित्रांनो, आपण बघू शकतात की टोमॅटोचे आपल्याला फुटे कशा पद्धतीने मिळाले आहेत. यापुढील मार्गदर्शन आपल्याला आदरणीय सर करतीलच.
मित्रांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत करत असताना व्हिडिओचा विषय थोडासा चुकला त्याच्याकडून, थोडं त्याला म्हणजे सुरुवातीला थोडं माफ करा, मी स्वतः तुमची जाहीर माफी मागतो. एप्रिल एंड आणि मे मध्ये टोमॅटोची लागवड केल्यानंतर तीस ते चाळीस टन उत्पादन घेण्यासाठी पहिल्या वीस ते चाळीस दिवसात अधिकाधिक फुटवा कसा मिळवता येईल, जास्तीत जास्त फुलांची संख्या आणि सुरुवातीचा येणारा अवकाळी पावसामध्ये जो काही अर्ली ब्लाईट येतो, फळावर डाग येतात, फुलांचं सेटिंग कमी होतं आणि त्या ठिकाणी एकरी सातशे आठशे कॅरेटपर्यंत शेतकऱ्याला थांबावं लागतं आणि जास्तीत जास्त खर्च होतो. तो होऊ न देता पहिल्या वीस ते चाळीस दिवसामध्ये आपण अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि फवारणीचं नियोजन प्रॉपर कसं ठेवता आलं पाहिजे, हे वीस दिवस खूप महत्त्वाचे आहे. वीस ते चाळीस दिवस जिथं सेटिंग होतं, जिथं फुटवा चांगला मिळतो, जिथं फुलांची संख्या जास्त मिळणार आहे, जिथं सेटिंग आपलं चांगलं झालं पाहिजे. आणि या अर्ली टोमॅटो व्हरायटीमध्ये आपण जर विचार केला, पासष्ट दिवसामध्ये प्लॉट सुरू होतो, मग आपल्याला वीस ते चाळीस दिवस किती महत्त्वाचे आहे, त्यासाठी व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओचा विषय परत एकदा सांगतो, एप्रिल एंड आणि मे महिन्यामध्ये लागवड केलेल्या प्लॉटला तीस ते चाळीस टन, तीस ते चाळीस टन म्हणजे पंधराशे ते दोन हजार कॅरेट, पंधराशे ते दोन हजार कॅरेट एक नंबर क्वालिटीचा माल आपल्याला पासष्ट ते शंभर दिवसात कसा मिळवता येईल, त्यासाठी आपल्याला वीस दिवसापासून चाळीस दिवसापर्यंत अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि तीन ते चार फवारण्या खूप महत्त्वाच्या असतील, त्या जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता आणि त्याचप्रमाणे जी काही तुमची डिमांड आहे, परत हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्या कमेंट त्या ठिकाणी येणार की सर बाजारभावाचा अंदाज द्या. बाजारभावाचा अंदाज तुम्हाला जर पाहायचा असेल तर गेल्या एक महिन्यापूर्वी व्हिडिओ दिला, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करणं गरजेचं असेल. बाजारभाव चार अंकी कधी गाठणार आणि तीनशे प्लस बाजारभाव कधी होणार त्या व्हिडिओमध्ये सांगितलंय. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की दहा तारखेपासून टोमॅटोच्या बाजारभावामध्ये किती सुधारणा झाली, वीस मे नंतर किती सुधारणा होईल आणि जूनमध्ये काय सुधारणा असेल, त्याच्यासाठी चॅनलला जर प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करणं गरजेचं असेल. परत एकदा शेतकऱ्याकडे येतो. सांगळे साहेब, एक शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारतो. आज चोवीस दिवसामध्ये फुटव्यांची संख्या आहे, वरती पंजा यायला सुरुवात झाली. खाली जर आपण बुडापासून बघितलं, पेऱ्यातील अंतर एक दोन तीन चार पाच सहा सात आणि हा वरचा आठवा फुटवा या ठिकाणी चोवीस दिवसात तुम्हाला मिळाला आहे. एकंदरीत तुम्ही गेल्या अनेक वर्षापासून तुमचा म्हणजे या ठिकाणी येतपर्यंत मी बरेचसे टोमॅटोचे प्लॉट बघितले. साधारणतः पंधरा एप्रिल ते वीस एप्रिलला लागवडी झालेले प्लॉट असतील. बरेचसे प्लॉट सरळ दिसत आहे, पानामध्ये क्लोरोफिल नाही आहे, पानाचा रुंदपणा नाही आहे, त्याचप्रमाणे फुटवा नाही दिसत आहे. तुमच्या प्लॉटमध्ये डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेऊन काय बदल जाणवला?
नाही, आता आम्ही जे मार्गदर्शन घेतलंय याच्यामध्ये लोकांच्या प्लॉटमध्ये आणि आपल्या प्लॉटमध्ये बराचसा फरक आहे.
डबल फरक
हां हो.
डबल फरक.
आता ज्यावेळेस आम्ही हे केलं तर वडील म्हणायचे एवढा खर्च होईल. मी सांगितलं मग आता किती पण खर्च होत्या, यावर्षी मी तेवढा खर्च करणार आणि माझी अपेक्षा जी आहे तेवढे मी सरांकडून उत्पन्न काढूनच घेणार.
बरं, नक्की नक्की नक्की.
हां
आणि मित्रांनो, याच व्हिडिओमधून शब्द देतो, चोवीसाव्या दिवशी हा व्हिडिओ घेतोय. पन्नास बावन्न पंचावन्न दिवसाला दुसरा व्हिडिओ असेल आणि पंच्याहत्तर ऐंशी दिवसाला किती टार्गेट सक्सेस करून दिलं तो देखील तीन व्हिडिओ तुमच्या प्लॉटचे असतील.
हो.
आता आपण वळूया विषयाकडं. साधारणतः वीस ते चाळीस पंचेचाळीस दिवसामध्ये आपल्याला अन्नद्रव्य व्यवस्थापन काय करायचं आहे. एक अठरा वीस दिवसाला तुम्हाला चांगला फुटवा मिळवण्यासाठी एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक चार किलो कम्फर्ट सोल्युशन किंवा पाच किलो अकरा चौवेचाळीस अकरा या खताची ग्रेड तुम्हाला त्या ठिकाणी द्यायची. कदाचित चार पाच दिवसापूर्वी तुम्ही हा डोस दिला असेल, दिलाय अकरा चौवेचाळीस अकरा आणि फोर स्ट्रोक चार
हो हो अकरा चौवेचाळीस अकरा टाकला आपण. हो हो फोर स्ट्रोक. त्यात असं आहे का तुमचं जे शेड्यूल आहे त्यात आपला एक तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे आपण एक किंचितही बदल केलेला नाही आहे. फक्त एकच आपला स्प्रे एक लेट झाला, कालचा स्प्रे आज गेला, काल वातावरण खराब झाल्यामुळे एकच स्प्रे लेट झाला, नाही तर अजून हां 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 पण आपण जे शेड्यूल दिलेलं आहे त्यात आपण कुठलाही बदल केलेला नाही.
होतं थोडंफार कधी कधी आपलं पोट दुखलं तर आपण एक दिवस जेवत नाही, दुसऱ्या दिवशी जेवतो.
आणि त्या तुम्हाला डॉ त्या सा दुकानदाराने सांगितलं की त्यांचं म्हणणं असं आहे की जे पाहिजे तेच द्या, मी चेंजमध्ये काही घेणार नाही आहे.
बरोबर, घेऊ पण नका.
हो, कारण मला जे असेल तेच मला द्या, नसेल तर मी दुसरीकडून घेऊन टाकतो.
नक्कीच.
हो.
आपण आलो होतो एक साधारणतः सोळा ते अठरा वीस दिवसाला पाच लिटर फोर स्ट्रोक पाच किलो अकरा चौवेचाळीस अकरा. त्यानंतर एक दोन दिवस जाऊ द्या, फवारणी तुम्हाला त्या ठिकाणी अधिक फुटवे मिळवण्यासाठी घ्यायची आहे.
कुमानेल पाचशे मिली, झिरो बावन्न चौतीस पाचशे ग्रॅम आणि वेस्पा चाळीस ते साठ मिली. त्यानंतर परत तीन दिवस जाऊ द्या. तीन दिवसानंतर तुम्हाला जो फुटवा मिळतोय त्याचा पिकअप कसा होईल आणि पहिली बांधणी केल्यानंतर झाड कसं जास्तीत जास्त डेव्हलप होईल, जास्तीत जास्त फुटवे कसे वाढीला लागतील, त्यासाठी एकरी एक लिटर प्लॅटिनम आणि चार किलो वरद फर्टिलायझरचं पॉवर सोल्युशन दहा चाळीस चाळीस हे चार किलो तुम्हाला त्या ठिकाणी देऊन घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला एक चांगला स्प्रे देत असताना कीटकनाशकचा अकरा चौवेचाळीस अकरा पाचशे ग्रॅम, डार्मोलिन व्हेजिटेटिव्ह पाचशे ग्रॅम आणि झेडएल एक अडीचशे मिली. त्यानंतर तुमचं फुलांचं सेटिंग सुरू व्हायला सुरुवात होईल. अठ्ठावीस तीस बत्तीस दिवसाला तुम्हाला एकरी एक लिटर हॅपी न्यूज पाच किलो झिरो साठ वीस पाचशे ग्रॅम बोरान या खताची मात्रा देऊन घ्यायची. फुलांचं फळामध्ये रूपांतर व्हायला सुरुवात होईल. सुपारीच्या आकाराचे फळं असतील त्यावेळेस कुठंतरी तुम्हाला एखादा पंजा सेटिंग होताना दिसेल, त्या ठिकाणी आर्या पाचशे मिली, झिरो बावन्न चौतीस पाचशे ग्रॅम, बोरान शंभर ग्रॅम. त्याच दरम्यान दोन तीन दिवस जाऊ द्यायचे. त्यावेळेस तुम्हाला एकरी द्यायचं आहे. त्या ठिकाणी एकरी तुम्हाला द्यायचं एक लिटर टेकॅल दहा किलो कॅल्शियम नायट्रेट. आता तुम्ही सांगाल की डॉक्टर किसान सांगतं खर्च कमी उत्पन्न जास्त, आणि हे वीस दिवस इतके महत्त्वाचे आहे की या वीस दिवसामध्ये पन्नास दिवसाचा खर्च तुम्हाला त्या ठिकाणी करायचा आहे. सुरुवातीच्या वीस दिवसामध्ये जो खर्च होतो, शेवटच्या म्हणजे चाळीस ते साठ दिवसात जो खर्च होतो, त्या दोन्ही खर्चाच्या तुलनेमध्ये हा वीस ते चाळीस दिवसातील खर्च खूप महत्त्वाचा असणार आहे. त्याच्यासाठी की तुम्हाला तीस ते चाळीस टन उत्पन्न त्या ठिकाणी घेता आलं पाहिजे, ते देखील एक नंबर क्वालिटीचं उत्पन्न पाहिजे, एक नंबरचा माल तुमचा मार्केटमध्ये गेला पाहिजे. बाजारभावाची शाश्वती तुमच्या माझ्या हातात नाही, कुणाच्याही हातात नाही, पण ज्या वेळेस बाजारामध्ये एक नंबर क्वालिटीचा माल आपला जातो तर नक्कीच दोन रुपये भाव आपल्याला त्या ठिकाणी चांगला मिळतो. आणि त्यासाठी आपला उत्पादन खर्च देखील तुलनेत कमी कसा ठेवता येईल, आपल्याला त्या ठिकाणी प्रोडक्शन कॉस्ट ज्याला आपण म्हणतो, एका झाडापासून टोमॅटोच्या वीस किलोपर्यंत उत्पादन आपण त्या ठिकाणी घेऊ शकतो. मग ते प्रत्येक शेतकऱ्यांनी का घेऊ नये, त्याच्यासाठी या वीस दिवसातील कामकाज खूप महत्त्वाचं आहे. आणि त्याच दरम्यान जर अवकाळी पाऊस येत असेल तर तिथं बुरशीनाशकांचा वापर करत असताना तुम्हाला त्या ठिकाणी दोन फवारण्या खूप महत्त्वाच्या असतील. त्याच्यामध्ये एक सिस्टमॅटिक आंतरप्रवाही बुरशीनाशक म्हणून ॲमिस्टार ऑप्टी एकरी दोनशे लिटरला दोनशे एम एल, दोनशे लिटरला दोनशे एम एल ॲमिस्टार ऑप्टीचा एक स्प्रे तुम्हाला त्या ठिकाणी जर सेटिंग सुरू होतंय, पाऊस येतोय, दव पडतंय, अशा वेळेस ती फवारणी करून घेणं गरजेचं आहे. पंचेचाळीस चाळीस पंचेचाळीस दिवसापासून पासष्ट सत्तर दिवसामध्ये कसं कामकाज केलं पाहिजे त्याचा व्हिडिओ लवकरच मी देईल. आजचा व्हिडिओचा विषय होता शेतकरी मित्रांनो, परत एकदा शेतकऱ्याकडे येतो. दादा तुमचा नंबर जर सांगितलं तर बरं होईल,
माझा नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी दोनशे पंच्याण्णव सातशे एक, पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकोणतीस सत्तावन्न झिरो एक.
हळू सांगा थोडा. तुमचा हा जो बेल्ट आहे अकोल्यापर्यंत अर्ली टोमॅटोची शेती खूप शेतकरी करतात, जसा तुम्हाला फायदा होतोय तो इतर शेतकऱ्यांनाही फायदा झाला पाहिजे, म्हणून तुम्हाला जर कोणी कॉल केले तर जे तुम्ही करताय, जो तुम्हाला रिझल्ट येतो हेच तुम्हाला शेतकऱ्यांना सांगायचं आहे.
हो मग सांगू ना, काय अडचण आहे सांगायला.
हे बा
कारण आपलं ज्यावेळेस भलं होतं तर आपल्याबरोबर हो मग झालंच पाहिजे.
हा ही तु ही तुमचीच म्हण आहे. आपलं ब चांगलं होत असेल तर दुसऱ्याचंही चांगलं करा. आपण जे औषधाचा स्प्रे केलाय ते औषधाचे डबडे फेकू नका, ते तिथं राहू द्या, लोकांना पाहू द्या की आपण हे केल्यामुळे आपल्याला हे झालंय. हे तुमच्याच व्हिडिओमधले वाक्य आम्ही ऐकलेले आणि मी तुमचा एक पण व्हिडिओ सोडलेला नाही आजपर्यंत.
हे आलं लक्षात, एवढं स्पष्ट सांगितलं
आणि गेल्या वर्षी गेल्या वर्षी जेव्हा सेटिंग होत नव्हतं, मी तुमचा व्हिडिओ पाहून तेरा झिरो पंचेचाळीस असे काही तुम्ही औषध सांगितले होते, ते पाहून स्प्रे करून आणि मी माझ्या प्लॉटचं सेटिंग केलं होतं.
की तुम्हाला शुभेच्छा.
हो.
आणि यावर्षी अतिशय सुंदर प्लॉट आपण बनानावरच आहोत. चोवीसाव्या दिवशी पहिला व्हिडिओ, पन्नास पंचावन्न दिवसाला दुसरा व्हिडिओ आणि सत्तर पंच्याहत्तर दिवसाला तुमच्या सगळ्या फॅमिलीसोबत तिसरा व्हिडिओ या प्लॉटचा असेल. शेतकरी मित्रांनो, तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आलेला विषय वीस ते चाळीस दिवसातील कामकाज किती महत्त्वाचं आहे, खर्च किती महत्त्वाचा आहे, जेणेकरून तीस ते चाळीस टन उत्पादन आपल्या हातात मिळालं पाहिजे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.